मी विजय काळे, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. 0 ते 100 या कार्यक्रमाअंतर्गत समाजामध्ये काम करणाऱ्या विविध मान्यवरांना आपण कायम भेटत असतो. सातत्याने माध्यमं एक सूर लावतात की समाजामध्ये फार वाईट घडतंय, समाजामध्ये नकारात्मकता खूप आहे, पण समाजामध्ये अशी काही माणसं असतात की जी संकटाच्या मुंडक्यावर पाय देऊन उभी राहतात, स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात, परिस्थितीशी झगडतात आणि परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य त्या माणसांमध्ये असतंच. फक्त माध्यमाने ते शोधायला पाहिजे आणि अशी लोकं समाजासमोर आणली पाहिजेत. मग लक्षात येतं की समाजामध्ये सकारात्मक सुद्धा आहे. वाईटाची बेरीज 100 होऊ नये म्हणून जे 1% लोक चांगलं काम करतात अशा लोकांना समाजापर्यंत आणणं, त्यांचं काम समाजापर्यंत पोचवणं आणि समाजामध्ये सकारात्मक ऊर्जेचा स्रोत जास्तीत जास्त प्रवाहित ठेवता येतो का याचा विचार करणं, हा उद्देश ठेवून आपण <clears throat> 0 ते 100 या कार्यक्रमाचं सातत्याने आयोजन करत असतो. याच कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्या स्टुडिओमध्ये असं एक व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा पाठीमागं नाही, राजकारणामध्ये गॉडफादर असावा लागतो असा कुठलाही गॉडफादर कौटुंबिक जीवनामध्ये नाही, तरीही स्वतःच्या अंगभूत संघटन कौशल्याच्या जीवावर हा माणूस जिल्हा परिषद सदस्य ते आमदार या पदापर्यंत येऊन थांबतो आणि समाजासमोर एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्यासोबत आहेत आमदार अशोकराव माने बापू. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की एकूणच त्यांच्या जगण्याचा प्रवास कसा होता. बापू, सुरुवातीला मी SP9मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
नमस्ते. मला पहिला प्रश्न बापू असा विचारायचा आहे की सार्वजनिक जीवनाची सुरुवात तुमची काँग्रेसपासून झाली, विशेषतः युवक काँग्रेसपासून झाली. तो काळ आणि आत्ताचा सध्याचा राजकारणाचा काळ यामध्ये फरक करताना कसं बघता याकडं तुम्ही?
मी सर्वांना नमस्ते. पहिल्यांदा SP news चॅनलचं मी मनपूर्वक आभार मानतो की 0 ते 100 या कार्यक्रमामध्ये बोलवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या मुलाखतीद्वारे समाजाला कामाची दिशा समजावी यासाठी आपण इथं मला बोलवलं आहे. आपण जो प्रश्न विचारलेला आहे की त्यावेळेला मी 1978 साली युवक काँग्रेसच्या माध्यमातून समाजकार्याला सुरुवात केली. त्यावेळेला एक अतिशय चांगल्या पद्धतीची चळवळ होती सहकाराची, समाजसेवेची आणि समाजाला मदत करण्याची भूमिका सर्वच कार्यकर्त्यांची होती.
बरोबर.
प्रत्येक कार्यकर्ते आपापल्या परीनं आपापल्या पक्षाचं काम करत होते, पण समाज चळवळीमध्ये सर्वांना एकत्रित घेऊन काम करण्याची भूमिका त्यावेळेला होती. सुरुवातीच्या काळामध्ये मला आमचे कॉलेजच्या जीवनानंतर मी या चळवळीत आलो. इंदिरा गांधीला त्यावेळेला अटक केली होती आडीमारीच्या काळामध्ये आणि आम्ही भव्य असा मोर्चा काढला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यात यशस्वी झालो होतो. परंतु त्यावेळेला काही युतीचं सरकार असल्यामुळे त्यावेळेला काही तिथल्या जैशी त्या भागातल्या नेत्यांनी आम्हाला अटक करावी म्हणून सांगितलं आणि त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं आदेश दिला आणि आम्हाला अटक झाली. आम्ही 3-4 दिवस तुरुंगात होतो आणि त्याच्यानंतर आम्ही या चळवळीमध्ये उतरलो. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या सानिध्यात आलो. त्यांनी मला जवळ केलं आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून जी साधनं किंवा कामाची रूपरेषा त्यांनी मला दिली आणि त्यांच्या विचारानं मी या शिरोळ तालुक्यात पहिल्यांदा युवक काँग्रेसच्या चळवळीचं काम करत गेलो. प्रत्येक गावागावात गेलो, सहकार चळवळ उभी केली, युवक संघटना उभी केली आणि सातत्यानं काम करत राहिलो. आणि तेव्हापासून आज तागायत काम करत असताना आज आम्हाला हे मला जो आमदारकी पद मिळालेलं आहे त्याचाच हा एक भाग आहे.
बापू, सार्वजनिक जीवनातलं तुमचं यश आणि तुम्ही उभी केलेली सहकार चळवळ या सगळ्यांवर रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या व्यक्तिमत्वाचा काय प्रभाव आहे?
फारच मोठा प्रभाव आहे. त्यांनी त्या काळामध्ये सहकारी सुदिने असतील, सहकारी साखर कारखाने, इरिगेशन योजना, औद्योगिक वसाहती अशा इतक्या प्रचंड संस्था उभ्या केल्या. या जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नाव देशभक्त रत्नाप्पांनी केलं होतं. आणि त्यांचाच विचार मी घेतला, त्यांच्या कामाची पद्धत मी पाहिली आणि त्यावेळेला आमच्याही नकळत मनात आलं, अशा काही सहकार चळवळीमध्ये काम करावं का, भाग घ्यावं का. रत्नाप्पांना नकळत त्यांना मी सांगितलं. त्यावेळेला त्यांनी पूर्ण ताकदीने मदत करायची भूमिका घेतली. पहिल्यांदा मी एक त्यांच्याच नावाची रत्नाप्पा कुंभार गृहनिर्माण संस्था मी काढली जयसिंगपूरला, ती शासनाने जागा दिली. त्याच्यानंतर सहकारी औद्योगिक वसाहत काढली, त्यामध्ये आता जवळजवळ 300 लोक काम करतात, कारखाने आहेत, 3000 लोक काम करतात. सूतगिरणी उभी केली, अनेक संस्था उभ्या केल्या. त्याच्यामध्ये रत्नाप्पांनी त्या त्या वेळेला त्यांच्या परिस्थितीमध्ये मग शासनाला जायला लागू दे, अधिकाऱ्यांना सांगायला लागू दे, जिल्हा लेवलचे अधिकारी असतील, बँकेचे अधिकारी असतील, राज्य शासनाचे मंत्रिमंडळातील मंत्री असतील, या सगळ्यांना सांगून त्यांनी त्या त्या वेळेला मला मदत केली. म्हणून हे सहकार चळवळीमध्ये मी फार मोठं काम करू शकलो.
बापू, तुमचा सहकार चळवळीचा जो काळ होता या काळामध्ये सहकाराचं प्रतिनिधित्व तिकडून VK Patil करत होते प्रवरानगरमधून. यशवंतरावांनी तरी सहकाराचा पायाच घातला होता, यशवंतराव मोहिते त्याकडे सजगपणे बघत होते. इकडे रत्नाप्पाण्णा होते, सारे पाटील होते, कल्लाप्पाण्णा आवाडे दादा होते, अशी बरीच माणसं होती.
तात्यासाहेब कोरे, फार मोठं काम केलं.
तात्यासाहेब कोरे होते, आणि मग सहकारामध्ये असं एक काम करून सहकार समाजासाठी वापरावा अशी एक पद्धत त्या काळामध्ये रूढ होती. त्या काळातला सहकार आणि अलीकडं मोडून पडलेला सहकार याकडं आमदार म्हणून कसे बघता तुम्ही?
नाही, काय होतं त्यावेळेला अनेक लोकांना रोजगार मिळाला, अनेक लोकांना इतकी मदत झाली. शासनापेक्षा सहकार फार मोठ्या प्रमाणात कामकाजामध्ये लक्ष घालत होतं आणि सहकार चळवळ वाढलीच. आताही अशी काही फार मोठे नुकसान झालंय किंवा फार मोठी परिस्थिती बदलली असं नाहीये. सहकारामध्ये आता सरकारने नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत, नवीन नवीन गोष्टी होत आहेत, मदत होते.
त्यावेळच्या परिस्थितीमध्ये तितकीशी मदत नसली तरी पण त्यावेळेला सहकाराच्या माध्यमातून लोक पुढे आले आणि लोकांनी शेअरच्या रूपाने असेल, ठेवीच्या रूपाने असेल, वेगवेगळ्या माध्यमातून त्या सहकार चळवळीला बळ दिलं. आणि आता सरकार त्याच्यामध्ये मदत करतंय. आता तर चांगल्या पद्धतीचे आता किती सूतगिरण्या उभ्या राहिल्या, साखर उभ्या राहिली, औद्योगिक वसाहती उभ्या राहिल्या, सहकारी बँका उभ्या राहिल्या, पतसंस्था मोठ्या प्रमाणामध्ये गावागावात लोकांमधून करायला राहिल्या. दोष असतील 20%, 80% संस्था अतिशय सक्षमपणानं या राज्यामध्ये काम करतायत आणि लोकांना दिशा देण्याचं काम करतात. फार मोठं काम सहकार चळवळीनं वाढवलं.
सार्वजनिक जीवनातला तुमचा वावर साधारण एक 50 एक वर्षांचा आहे.
होय.
तर एवढा तुमचा सार्वजनिक जीवनातला वावर आहे, तर सुरुवातीची पहिली सार्वजनिक जीवनातली निवडणूक कुठली लढवली, तिथपासून ते आता आमदार होण्यापर्यंतच्या प्रवासाविषयी थोडं सांगा.
पहिला एक जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्यात काही यश आलं नाही. परंतु नंतरच्या 2019च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आणि 17ला जिल्हा परिषद निवडणूक झाली, त्यामध्ये मी शिरोळ मतदारसंघात मी निवडून आलो. जिल्हा परिषदेमध्ये फार मोठ्या प्रमाणात निवडून आलो आणि त्या जिल्हा परिषद माध्यमातून समाजाच्या विविध प्रश्न समस्या मांडून मी माझं काम करत राहिलो आणि त्याच रूपाने मला आता आमदारकी पदाच्या रूपाने मला संधी मिळाली. अनेक लोकांनी मला माझा मतदारसंघ जरी शिरोळ तालुका असला तरी मी हातकणंगले तालुक्यामध्ये मला त्या मतदारसंघात तिकीट मिळालं आणि त्या मतदारसंघात जनस्वराज शक्ती पक्षाच्या वतीनं आणि माननीय शिवसेना नेते प्रमुख आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या या दोघांनी अजितदादा पवार या तिघांनी म्हणून मला जनस्वराज शक्ती पक्षामध्ये उमेदवारी दिली आणि सावकर विनय कोरे सावकर साहेबांनी प्रचंड ताकदीनं त्यांनी मला निवडून आणण्याचा गेली 5 वर्ष सातत्यानं समाजामध्ये लोकांना माझ्याबद्दलच्या आदराच्या भावना ते व्यक्त करत होते, वेगवेगळ्या कामामध्ये मदत करत होते आणि ह्या सगळ्या लोकांनी मला प्रचंड मदत केली. म्हणून आज उच्चांकी मतानं माझा मतदारसंघ शिरोळ तालुका असला तरी मला वडगाव हातकणंगले तालुक्यातल्या लोकांनी इतकं भरभरून मतदान केलं की जिल्ह्यामध्ये उच्चांकी मतांनी निवडून आलो. मला दुसऱ्या नंबरची मतं, मी जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक आहे माझा निवडणुकीमध्ये.
बापू, या अर्थाने आणखीन एक महत्वाचा प्रश्न की राजकारण तरी आपण करत असतोच, सहकारी चळवळी पुढे नेत असतो, पण हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आणि तिथून तुम्ही उच्चांकी मतांनी निवडून आलात.
होय.
2007 ला तुम्हाला दलित मित्र पुरस्कारही मिळालेला आहे. सध्याच्या दलित चळवळीची अवस्था बघता ती मरणासन्न अवस्थेपर्यंत येऊन थांबते की काय असं एक सार्वजनिक चित्र आहे. तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही सुरू केलेली दलित चळवळ आणि आताची दलित चळवळ याकडे कसं बघता तुम्ही?
खऱ्या अर्थानं दलित संघटनेला प्रचंड बळ सरकार द्यायला तयार, परंतु काही मंडळी नुसतं राजकारणासाठी अनेक संघटना उभ्या करतात. माझं मत आहे, सगळ्यांनी एक संघ झाला असतं, आज राज्याचं चित्र वेगळं झालं असतं. परंतु प्रत्येकाचे गट वेगळे, पक्ष वेगळे, झेंडे वेगळे आणि त्यामुळं एकनिष्ठ असल्यामुळं जे फायदे यायला पाहिजेत किंवा जेवढ्या सीटा निवडून आल्या पाहिजेत तेवढ्या आल्या नाही. आणि म्हणून एकसंघ होणं ही काळाची गरज आहे आणि ते घडत नाही आजपर्यंत. ही दुःखाची बाब आहे. दलित चळवळीला एवढं महत्व आहे. आज 35% जास्त लोक आज आपल्या दलित समाजाचे या राज्यामध्ये आणि देशामध्ये आणि ह्यासाठी ती संघटना बळकट होण्यासाठी सगळ्यांनी जोडे बाजूला ठेवून ती चळवळ बळकट करण्यासाठी एकत्र आली ही सर्व नेते मंडळी, तर फार मोठं चित्र.
तर आज आपल्या स्टुडिओमध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय अशोकराव माने बापू होते. सार्वजनिक जीवनातला त्यांचा 50 एक वर्षांचा वावर होता. जिल्हा परिषद सदस्य ते आमदार कसे झाले इथपर्यंतचा प्रवास त्यांनी विस्तृतपणे समजावून सांगितला. आणि सगळ्यात महत्वाचं ते असं म्हणाले की सहकारी संस्था मंजूर करून आणणं हे सोपं आहे, पण ते चालवणं खूप कठीण आहे. आणि जर आपण नेकीनं चालवत असू तर सरकार आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहतं. आपण फक्त त्या सहकारी संस्था अत्यंत नेटाने आणि सजगपणे चालवल्या पाहिजेत. इंदिरा गांधींना अटक झाल्यानंतर संघर्ष करून रस्त्यावर उतरून तुरुंगापर्यंत ते कसे गेले हाही प्रवास त्यांनी सांगितला. आणि त्यांचं मत असं आहे की संघर्ष करत राहिलं पाहिजे, लढत राहिलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे आपण कष्ट करत असू तर नक्की यश येतं. अलीकडे संघर्ष ही भावना जवळजवळ नष्ट झाली. म्हणजे आमच्या संदीप खरेंच्या शब्दात सांगायचं तर मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही, मज जन्मफळाचा मिळता मी केळे झालो असतो, मी असतो जर का भाजी तर भेंडी झालो असतो, मज चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही, मी कांदा झालो नाही, आंबाही झालो नाही. असं एक मुळमुळीत वातावरण आहे. आणि अशा वातावरणामध्ये बापूंसारखे कार्यकर्ते समाजामध्ये आहेत ज्यांचा इतिहास हा लढण्याचा इतिहास आहे, कष्ट करण्याचा इतिहास आहे, संघर्षाचा इतिहास आहे. तर असा इतिहास घेऊन वर्तमानातले प्रश्न आपल्याला काही सोडवता येतात का याचा विचार आपण ही मुलाखत ऐकल्यानंतर नक्की कराल. अशाच व्यक्तींना आपण सातत्याने भेटत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा SP9 Marathi, your time your news.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.